मार्च नंतर शेतकऱ्याजवळ सोयाबीन किंवा कापूस काहीच राहत नाही, त्याच्यानंतर मालाचे भाव वाढतात. मग हे असं का?
हम्म हम्म
शरद जोशींच्या मिसेसचे वाक्य होते की सर्व याची संघटना होईल, हेड्यांची संघटना होईल, पण शेतकऱ्याची संघटना होणार नाही.
हम्म
आज ते त्यांचे वाक्य खरोखर खरे ठरत आहे. सर्व शेतकऱ्यांना एकत्र येण्याची आज काळाची खूप गरज आहे. या शासनाजवळ अधिकाऱ्याचं आठवं वेतन लागू करायला पैसे आहे, परत आमदार झाले, खासदार झाले, यांना मानधन देण्याला यांच्या तिजोरीमध्ये पैसे आहे, परत शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला यांच्याजवळ पैसे नाहीये.
हम्म. आता आपल्यासोबत विलास पाटील मुजमुले, तालुका प्रमुख चिखली शेतकरी संघटना, त्यांच्या पत्नी आहेत सुरेखाताई. तुमचं काय मत आहे सध्याच्या सरकार शेतकरी चळवळ याबद्दल? कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पाळलं नाही. MSP वर 20% अनुदान देतो म्हटलं, पाळलं नाही. 12,000चे 15,000 रुपये देतो म्हटलं, पाळलं नाही. किंवा तुम्ही आता लाडकी बहीण सुद्धा आहात मुख्यमंत्र्यांची, तर त्याच्यामध्ये 1500 चे 2100 देतो, ते बी दिले नाही. त्यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
या शासनाचा निषेध करावा असं हे शासन आहे.
हम्म
हे शेतकऱ्याचं शासन नाही आहे, हे फक्त व्यापाऱ्याचं शासन आहे. या शासनाजवळ अधिकाऱ्याचं आठवं वेतन लागू करायला पैसे आहे, परत आमदार झाले, खासदार झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, यांना मानधन देण्याला यांच्या तिजोरीमध्ये पैसे आहे, परत शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला यांच्याजवळ पैसे नाहीये, परत कारखानदाराला वीज पुरवठा करायला यांच्याजवळ वीज आहे.
हम्म.
शेतकऱ्याला रात्रीची लाईट देतात, दिवसा लाईट देत नाही. कारखान्याला दिवसा लाईट देतात आणि शेतकऱ्याच्याच बाबतीत हे सरकार हे असं करतं.
तुम्ही कधीपासून या शेतकरी विचारात किंवा चळवळीत काम करता?
मी शेतकरी संघटनेत म्हणजे चळवळीतही नाही आणि संघटनेत म्हणजे मी फक्त एक महिला आहे.
हा
एक महिला म्हणजे घरगुती काम करणारी एक महिला आहे. घर आणि शेती एवढाच माझा व्यवसाय आहे.
हा
पण माझे सासरे या खूप अगोदरचे या चळवळीमध्ये होते. माझ्या सासऱ्यानंतर माझे मिस्टर या चळवळीमध्ये आले आणि मी हे म्हणजे ह्या घरात आल्यापासून हे शेतकरी संघटनेचं मी हे वारं बघते.
हा. बरोबर. ते वारस तुमच्या बोलण्यातून दिसत होतं की बाबा कारखानदाराला द्यायला वीज आहे, शेतकऱ्याला द्यायला वीज नाहीये.
आणि हा हा
आमदार खासदाराचं किंवा कर्मचाऱ्याचा पगार करायला आठवा वेतन आयोग लागायला तुमच्याकडे पैसे आहेत, शेतकऱ्याची Karjamafi करायला पैसे नाही आहेत. हे दुसरी कुठली महिला बोलू शकत नाही. जिनं शेतकरी संघटनेचे विचार ऐकले तीच महिला बोलू शकते. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर शरद जोशी असते आणि चळवळ जर समजा 80च्या 85च्या दशकामध्ये तेव्हा होती तशा पद्धतीने चळवळ असती तर आता काय पडसाद उमटले असते?
आता त्याचे पडसाद असे उमटले असते. सर्व माझी एकच इच्छा आहे, सर्व शेतकऱ्यांनी शरद जोशींच्या मिसेसचे वाक्य होते की सर्व याची संघटना होईल, हेड्यांची संघटना होईल, पण शेतकऱ्याची संघटना होणार नाही.
हम्म हम्म
आज ते त्यांचे वाक्य खरोखर खरे ठरत आहे. सर्व शेतकऱ्यांना एकत्र येण्याची आज काळाची खूप गरज आहे.
हम्म
ह्या नेत्यांना आणि या सरकारला हाणून पाडायला फक्त शेतकऱ्यांनी एक यायला पाहिजे.
बरोबर.
परत एक माझं असं एक मत आहे की ज्या ही फुकट योजना आहे त्या या सरकारने देण्याची गरज नाही.
हम्म हम्म. बरोबर.
फक्त मालाला ॲक्युरेट भाव द्यावा.
हा हा.
तुमचे खताचे भाव वाढले, बियाणाचे भाव वाढले, परत तुमचे शेतकऱ्याजवळ माल गेल्यानंतर मार्च नंतर शेतकऱ्याजवळ सोयाबीन किंवा कापूस काहीच राहत नाही, त्याच्यानंतर मालाचे भाव वाढतात. मग हे असं का?
बरोबर.
जेव्हा शेतकऱ्याच्या घरात माल असतो तेव्हाच का भाव वाढत नाही?
अगदी अगदी रास्त आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक शेतकऱ्याची भगिनी त्याच्या व्यथा मांडताना आपल्याला दिसते आणि खरंच मनस्वी आनंद होतो. आणि ही चळवळ जर जिवंत राहिली तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या चळवळीला जर का शेतकऱ्यांनी कुठं आंदोलन असलं ते आंदोलनाच्या ठिकाणी गेलं पाहिजेत, महिलांनी पुरुषांनी सगळ्यांनी गेलं पाहिजे. आज ही महिला शेतकऱ्यांचं अर्थकारण बोलतीये, जे की 90च्या आणि 2000च्या दशकामध्ये शरद जोशी सांगून गेले, ती महिला आज बोलते, कारण की यांचे सासरे असतील, यांचे पती असतील, अनेक वेळा त्यांनी जेल भोगलेला आहे. आणि आज सरकार अशा पद्धतीचे आश्वासन देतं किंवा एक रेवडी कल्चर आपण ज्याला म्हणू शकतो की फुकट वाटणं.
तुम्ही आज युवा पिढी आहे, इतके तरुण सुशिक्षित असून त्यांना त्यांच्या हाताला काम नाही. तुम्ही MIDC खोला, त्याच्यामध्ये तरुण रोजगाराला उद्योग द्या, तुम्ही फुकट काहीच देऊ नका.
हा,
फुकट दिल्यामुळे हे तरुण बेरोजगार झाले,
बरोबर, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
व्यसनाधीन झाले, परत फुकटचं यायला लागलं ना.
हो हो हो.
जसं इंग्रज भारतात आले, इंग्रजांनी जेव्हा चहा फुकट वाटला आपल्या भारतामध्ये येऊन, त्या चहाची सवय आपल्या भारतीयांना लागली.
हो, बरोबर
नंतर आपले भारतीय मग हा विकत घेऊन प्यायला लागले.
बरोबर.
तशी ही लालूच हे शासन आता हे आपल्या शेतकऱ्याला किंवा रोजगाराला द्यायला लागलं, लाचार बनवायला लागलं हे शासन आपल्याला या मतदानासाठी फक्त
लाचार, बरोबर, लाचार, बरोबर, अगदी बरोबर आहे. हे सगळं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि जेवढी आपण फक्त आता भाजपला दोष देऊन फायदा नाहीये. भाजपनं काय सांगितलंय, भाजपनं 1500 रुपये सुरू केले होते, 1500 चे 2100 करू म्हटलं, महाविकास आघाडी म्हटले आम्ही 3000 रुपये करू, परंतु ते पैसे देता कसे येतील, त्याचं आर्थिक नियोजन कसं, त्याची तरतूद कशी करायची, तो पैसा कुठून उभा करायचा, बाकीच्या योजनांवर खर्च कसा करायचा, याचा कुणीही तारतम्य ठेवत नाहीये.
नाही, पूर्ण सरकार.
फक्त लोकांना लुटायचं, ओरबडायचं, सत्य म्हणजे सत्ता पिपासूपणा आहे हा सगळा. तर हा दोन्ही बाजूने विचार करणं गरजेचं आहे, बरोबर. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत परखडपणे तुमचं मत मांडलं आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकरी संघटनेतली किंवा शेतकऱ्याची वाघीण ही उपाधी शोभेल आणि आपल्याला ही चळवळ परत एकदा जिवंत करावं लागेल. मी सुद्धा याच चळवळीत घडलेलो आहे आणि म्हणून या लोकांच्या संपर्कामध्ये आहे. काही दिवसांनी मी यांच्यासोबत एखाद्या पदावर दिसलो तर वावगं वाटून घेऊ नका. दिल्लीच्या दिशेनं ज्या पद्धतीनं हरियाणा आणि पंजाबचे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्यांचा सगळा स्वयंपाक घेऊन निघतात आणि सरकार त्यांच्या गल्लीत, दिल्लीतलं सरकार गल्लीत भेटायला येतं, चर्चा करतं, मागण्या मान्य करतं, अगदी त्या पद्धतीनं जोपर्यंत महाराष्ट्रातला, विदर्भातला, मराठवाड्यातला, पश्चिम महाराष्ट्रातला आणि खानदेशातला, कोकणातला असेल हा शेतकरी मुंबईच्या दिशेने ट्रॅक्टर घेऊन निघणार नाही आणि तोपर्यंत हे सरकार तुमची दखल घेणार नाही, कारण की तुमच्यासाठी जो लढणारा पुढे होतो त्याला सुद्धा मॅनेज करायला जातंय. त्यामुळे न मॅनेज होणाराच एक आंदोलन उभं राहणं गरजेचं आहे. आणि आम्ही ही जुनी जी शेतकरी संघटना आहे या शेतकरी संघटनेतून बाहेर येऊन नंतर अनेक प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या तयार झाल्या, त्यांना शेतकरी संघटना म्हणता येणार नाही. शेतकरी संघटना हा एक विचार आहे, तो विचार कधीही मरणार नाही. शरद जोशी जरी आज त्यांच्या देहाने गेले असले परंतु विचारानं ते आजही अनेकांमध्ये जिवंत आहेत. तो विचार आम्ही पुढे नेण्याचं काम करू आणि शेतकरी चळवळ बळकट करण्याचं काम करू. आज महाविकास आघाडीची जबाबदारी आहे की त्यांना त्यांच्या मतदाराला लाख लाख दीड दीड लाख मतं पडलेली आहेत, परंतु त्यांना आपल्यासाठी आंदोलन करतायत ना उपोषण करतायत. उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा काँग्रेस हे जर रस्त्यावर उतरले तर Karjamafi होणार नाही का? फार मोठा विषय नाहीये, परंतु त्यांना सुद्धा शेतकऱ्यांना असंच ठेवायचं आहे, आपणच सगळं करायचं, आपणच रोष निर्माण करायचा आणि आपणच त्यांना निवडून द्यायचं, हे आता होणार नाही. चळवळ एकदा परत निर्माण करू आणि शेतकऱ्याची वोट बँक आपण भविष्यामध्ये तयार करूयात. ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.